आणि येस मित्रांनो, आपली जी ट्रेन आहे आणि निघाली आणि आपली जर्नी जी आहे ती स्टार्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकतात, आमची ट्रिप सुरू झाली नाही आणि इकडे बघा काय चाललंय, काय चाललंय, गाजरचा हलवा. शुभ काम करने से पहले कुछ मीठा हो जाए. तर मित्रांनो, फॉर्टी नाईन किलोमीटरचा प्रवास करून हा ट्रेनचा आहे सेकंड स्टॉप. आणि येस, तुम्ही ट्रॅव्हल करताना तुम्हाला I R C T तर्फे तुम्हाला असा छोटासा बेडशीट वगैरे पण प्रोव्हाइड केले जाते. मागील साडेसहा तासाच्या प्रवासानंतर आणि साडेतीनशे किलोमीटरच्या प्रवासानंतर आता आपण उतरलो आहोत रत्नागिरी स्टेशनला. Welcome to mango city. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन मराठी ब्लॉग मध्ये. रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि मी आहे एका रेल्वे स्टेशनवरती ज्याचं नाव आहे लोकमान्य टिळक टर्मिनस. आणि येस मित्रांनो, ह्या ब्लॉग मध्ये आपण निघालो एका स्पेशल प्लेस वरती. खूप दिवसांनी आपण बाय the way he trip करतोय. आणि मित्रांनो, आज आपण चाललो आहोत एका रत्नागिरी ट्रिपला. शॉर्ट ट्रिप आहे, विकेंड ट्रिप. आणि तुम्हाला बघायचंय का, हे बघा लोकमान्य टिळक टर्मिनस आणि ही आता आपली गाडी लागलेली आहे बाय the way. तर येस, ह्या ब्लॉग मध्ये माझे जवळपास सात मित्र आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि त्यातले दोन मित्र बघा इकडे बसलेले आहेत आणि सगळ्यांना मी भेटवणार आहेत वन बाय वन. तर मित्रांनो, आपण हा प्रवास करणार आहोत लोकमान्य टिळक मुंबई, जी इथून गाडी सुटणार आहे ती जाणार आहे मडगावमध्ये. गाडीचं नाव आहे madgaon express. गाडीचा नंबर तुम्हाला इकडे डिस्प्लेवरती दिसतोय double one zero double nine सुद्धा. त्या गाडीबद्दल आपण जर्नी बघणार आहोत, ही गाडी कुठून कशा प्रकारे ट्रॅव्हल होते, कुठे कुठे हॉल्ट्स आहेत, आपण प्रयत्न करणार आहोत सगळे हॉल्ट्स वरती उतरून ब्लॉग बनवण्याचा, because रात्रीचा प्रवास असणार. So I am not sure, झोप लागली तर लागली. सो मित्रांनो, विदाऊट वेस्टिंग the time, थांबा थांबा थांबा, हे बघा अजून एक मित्र आला माझा बाहेर, ट्रेनमध्ये होता. So without wasting the time हा ब्लॉग सुरू करूया. आणि तुम्ही पण मित्रांनो हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्या मित्रांसोबत आपल्या रिलेटिव्ह सोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि मित्रांनो, ही जर्नी सुरुवात होते, जवळपास पंधरा मिनिटं राहिलेले आहेत. आणि आज लकीली खूप टायमावरती माझा मित्र आलेला आहे ज्याचं नाव आहे प्रितेश. आणि हा राऊत आज सकाळीच कोकणातून आला आणि परत कोकणात जातोय आणि काहीतरी स्पेशल आणलंय खायला. ओ my God. आणि हे दोघं कुठे चाललेत I don't know. आपला डब्बा इकडे आहे बाय the way. तर हे बघा मित्रांनो, हा एसी थ्री टायरचा आपला कोच आहे, तुम्ही बघू शकतात. आणि एसी थ्री टायर मध्ये आपले सीट्स नंबर आहेत अराउंड, हे बघा ह्या कंपार्टमेंटमध्ये आपले सीट्स आहेत forty eight, forty nine, fifty. तर आता आम्ही सगळे काय केलेत, बॅग्स वगैरे ठेवून आलेलो आहे आणि आता आतमध्ये जायची वाट बघतोय. सगळे सगळे खूप उत्सुकता आहेत ॲक्च्युली ट्रेन कधी निघते आणि ही आपली जर्नी कधी सुरुवात होते. सर्वांमध्ये लाईक सर्वजण थकले आहेत <laughs> कामं करून, विकेंडची वाट बघत होते आणि फायनली ही ट्रिप निघाली आहे. ॲक्च्युली व्हिडिओ कॉलवर बोलता बोलता हे तिकीट्स आम्ही काढलेत. सो बोलता बोलता ही ट्रिप आमची प्लॅन झालेली आहे. आणि हे बघा <laughs> आमची ट्रिप सुरू झाली नाही आणि इकडे बघा काय चाललंय, काय चाललंय, गाजरचा हलवा. Oh my god, enjoy enjoy.
शुभ काम करने से पहले कुछ मीठा हो जाए. तर येस, इथे गाजरचा हलवा इटिंग चोरी चोरी. आणि येस मित्रांनो, आपली जी ट्रेन आहे आणि निघाली आणि आपली जर्नी जी आहे ती स्टार्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकतात. चलो bye bye Mumbai for like two long days. आणि अशा प्रकारे आपली जर्नी चालू झालेली आहे.
ऐसे करते हुए पाए जाने पर संबंधित व्यक्ति पर
बाय बाय मुंबई. तर येस, खूप एक्सायटेड आज आपण, आज आपलं पूर्ण ग्रुप ॲक्च्युली, कारण खूप दिवसानंतर ही जी ट्रिप आहे सगळ्यांना एन्जॉय करायची होती कुठेतरी जाण्यासाठी आणि आज तो बोलतात ना की चान्स आलेला आहे प्रॉपरली. आणि आपण आपल्या कोचमध्ये चाललेलो आहे, म्हणजे आपल्या सीटवरती. आणि तुम्ही इकडे बघू शकतात काय चाललेलं आहे. इकडे पार्टी चालू झालेली आहे ऑलरेडी. ट्रेन निघाली नाही पण पार्टी चालू झालेली आहे. ह्या कोणत्या देशातला माणूस आहे? एलियन आहे. ह्याला बघा, ह्याला थोडेफार शिस्त मॅनर्सच नाही आहेत.
कोणाची?
कसं बिहेव करायचं.
A few moments later.
तर मित्रांनो, हे आपलं होतं ठाणे स्टेशन. बारा वाजून पाच मिनिटाचा टायमिंग होता ठाणे स्टेशनचा आणि ऑलमोस्ट लाईक ट्रेन जी आहे पाच मिनिटं लेट होती, बट आता आपण सोडले ठाणे स्टेशन सुद्धा. तुम्ही बघू शकतात. आणि ही ट्रेन चालली आहे डिरेक्टली पुढच्या दिशेने टुवर्ड्स पनवेल. तर मित्रांनो, फॉर्टी नाईन किलोमीटरचा प्रवास करून हा ट्रेनचा आहे सेकंड स्टॉप. पहिला होता ठाणे आणि डिरेक्टली आता फॉर्टी नाईन किलोमीटरच्या प्रवासानंतर ट्रेन आलेली आहे आपल्या पनवेल स्टेशनवरती. तुम्ही बघू शकतात पनवेल स्टेशनवरून लाईक बरेच रूट्स फुटतात आपल्या कोकणात वगैरे जाण्यासाठी आणि बरेच केरळात चे म्हणजे केरळाला जाणाऱ्या गाड्या वगैरे, पुण्यातून येणाऱ्या वगैरे इकडे ऑलमोस्ट तुम्हाला बघायला भेटणार. Panvel is consider as almost one of the main junction, कारण बरेच रूट्स इकडून तुम्हाला लाईक बोलतात ना असे रूट्स हे तुम्हाला फॉलो करायला भेटतात इकडून. आणि येस, हा आपला डब्बा आहे. आमचे बाकीचे सगळे मेंबर्स झोपलेले आहेत आणि I don't know ते कधी येणार बाहेर. तुम्ही बघू शकता हा आपला डब्बा आहे. ॲक्च्युली बघा सगळे झोपलेले आहेत, पूर्ण अंधार झालेला आहे डब्यामध्ये आणि सगळे झोपलेले आहेत. आता आम्हाला आमची सीट सुद्धा भेटत नाही. कुठे आहे आमची सीट? आमची सीट कुठे? हे बघा, आहेच आमची सीट आहे.
सर सर नहीं सर, सर नहीं नहीं सर.
तर मित्रांनो, second tier sorry three tier A C मधून ट्रॅव्हल करताना तुम्हाला बघू शकतात असे थ्री कंपार्टमेंट असतात, वन टू आणि थ्री. आणि बघा सगळे कसे प्रॉपर झोपले, प्रॉपर म्हणजे समजून जातात कसे. आणि येस, तुम्ही ट्रॅव्हल करताना तुम्हाला I R C T तर्फे तुम्हाला असा छोटासा बेडशीट वगैरे पण प्रोव्हाइड केले जाते, जे की आहे व्हाईट कलरमध्ये.
एकदम ड्युरेबल आहे, त्यांना दाखव किती
हे बघा, ही व्हाईट कलरमध्ये आणि असं ब्लँकेट पण प्रोव्हाइड केलं जातं. हे बघा आमचा मित्र कसा झोपलाय, कसं
Please carry this vacant bag.
आणि येस, सगळे एन्जॉय करतायत आमची ट्रिप. आणि सध्या आपण आहोत पनवेलच्या थोडंसं पुढे आणि आता चार वाजता आपण पोहोचणार आहोत खेडमध्ये.
A few moments later.
तर मित्रांनो, लाईक चार वाजून आत्ता जवळपास पन्नास मिनटं झालेली आहेत आणि आपली जी ट्रेन आहे ऑलमोस्ट लेट झालेली आहे वीस मिनटं. आणि येस, ट्रेनने आता सोडलेलं आहे आपलं खेड स्टेशन. तुम्ही बघू शकतात लोक उतरून घरी चाललेले आहेत स्टेशन. आणि अशा प्रकारे आपल्या ट्रेनने खेड स्टेशन सोडलेलं आहे. Bye bye Khed.
Two hours later.
Yes मित्रांनो, मागील साडेसहा तासाच्या प्रवासानंतर आणि साडेतीनशे किलोमीटरच्या प्रवासानंतर आता आपण उतरलो आहोत रत्नागिरी स्टेशनला. तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, हे बघा सगळे उतरलेत आणि ही ट्रेन आणि ही ट्रेन आपली पुढे चालली आहे मडगावला. हे बघा, हा जस्ट झोपेतून उठलेला आहे, बाकीचे थोडेफार फ्रेश आहेत आणि यांची मस्ती जी चालूच आहे कंटिन्यूस. आणि हे आमचे, oh my god what a dressing. आणि बघा आमचा कोकणचा हिरो ओंकार राऊत, कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय?
रेनकोट का घालून आलाय?
मला एक समजत नाही, आज दिनांक एक मार्च होती, काल अठ्ठावीस फेब्रुवारी होती, बरोबर? आणि काल राऊत सकाळच कोक सकाळीच कोकणातून घरी आलाय आणि फक्त एक दिवस ऑफिसला भरण्यासाठी भाईनी एवढं कष्ट घेतलंय आणि परत आमच्यासोबत आलाय. तर ऑफिसवाल्यांनी त्याला एक नक्की अवॉर्ड दिला पाहिजे, ही मी विनंती करतो.
स्पॉन्सर आहे ना प्रितेश कडून.
ओ my God, Pritesh कडून ट्रिप स्पॉन्सर आहे. तर सगळे निघालेत आपापल्या घरी किंवा प्लेसवरती. छोटस दुकान दिसतंय तुम्हाला एक. तर येस, फायनली मित्रांनो आपण स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आणि स्टेशनच्या बाहेर येताच ना एक ऑब्झर्वेशन केलंय मी, लाईक मी मागील दोन वर्ष अगोदर जेव्हा रत्नागिरीत आलो होतो ना आणि आत्ताचा डिफरन्स रत्नागिरी स्टेशन बघण्यामध्ये खूप सारं डेव्हलपमेंट झालेलं आहे. तर तुम्ही माझ्या जर तो व्लॉग बघितला नसेल तर स्टार्टिंगच्या व्लॉगमध्ये बघा. आणि आता तुम्ही बघा माझ्या बॅकग्राऊंडला जो स्टेशन दिसतंय, लाईक आपलं जे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, I think terminus टूला जसं जो स्ट्रक्चर आहे राईट असा मोठा, तर तशा त्या प्रकारे जो हा स्ट्रक्चर केलेला आहे, तर तुम्ही बघू शकतात माझ्या जस्ट बॅकग्राऊंडला. So has you all know मित्रांनो, रत्नागिरीला मँगो सिटी पण म्हटलं जातं आणि yes, I can say welcome to mango city. तर मित्रांनो आता आपण घेतली आहे बाईक. ओ my God, हे आहे त्यांचा बिझनेस आहे मिस्टर पवन म्हणून.
नमस्कार.
नमस्कार. येस, तर तुम्ही बघत असाल तर ह्यांच्याकडे जे गाड्या आहेत like scooties from around rupees six hundred पासून ऑनवर्ड्स आहेत. असं काहीतरी होतं बघा चक्रीवादळ रिलेटेड, तर तेव्हा मित्रांनो ही जी बोट आहे ना, ही बोट ऍक्च्युली दुबईची बोट आहे. ही दुबईची बोट त्या चक्रीवादळामुळे इकडे येऊन बसलेली आहे आणि ती आता लिटरली टोटली पूर्णपणे स्क्रॅप झालेली आहे. One two three.
जे मराठी ऍक्टर होते स्वप्नील जोशी, यांची एक रील व्हायरल झाली होती, ज्याच्यानी ते म्हणतात की लाईक काय तो बेल्ट, वाव, हा जो समुद्र आहे ना यार, ह्या ब्रिज वरून हा एक वेगळा दिसतो यार. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या गणपतीपुळ्याला, आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन करायला. आणि ऑलमोस्ट शनिवार असून पण काहीच लाईन नाही आहे. आपण डिरेक्टली गाभाऱ्याच्या जस्ट बाहेर आहोत आणि ते पण अगदी पाच मिनिटामध्ये. आणि आता आपण जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. डिरेक्टली बीच व्ह्यूवरती रस्ता आहे. हो, आता आपण जाऊया डिरेक्टली आतमध्ये. तुम्ही बघू शकतात केवढं मस्त आहे. वा. तर मंडळी, आपण आलो होतो थिबा पॅलेसमध्ये. ॲक्च्युली आतमध्ये फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी काहीच अलाउड नाही आहे.
सुरमई आहे, सोलकढी आहे, जवला आहे.
तर ओके, सुरमई थाली मागवलेली आहे. ही जवला आहे, हे सोलकडी आहे, हे दोन ग्रेव्ही आहेत सुरमईची आणि फ्राईड सुरमई खूप खूप टेस्टी दिसते वाटतं सुरमई. कसं वाटतंय सन्मित तुला खाताना? एक नंबर. ते तुम्हाला मित्रांनो आई भगवती मातेचं मंदिर दिसतं, त्या मंदिरामध्ये तुम्ही दर्शन घेऊ शकतात. आणि बाय the way आज काहीतरी फंक्शन वाटतं, कारण इकडे सगळं आज कार्पेट वगैरे टाकलेलं आहे. तुम्ही.